नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर खूप मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे आजचा. तर पुण्यामध्ये जेव्हा मी देवाच्या सर्व भांड्यांची खरेदी करायला गेले होते किंवा देवांच्या वस्तूंची खरेदी करायला गेले होते, तो व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर भरभरून कमेंट आल्या होत्या की प्रत्येक वस्तूचे रेट सांगावेत म्हणून. तर त्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुळशीबागेच्या एंट्रन्सला ही जी काही फुलं वेगवेगळ्या प्रकारची, शेवंतीची म्हणा किंवा मोगऱ्याची म्हणा किंवा गुलाब म्हणा, वेगवेगळ्या प्रकारची भरभरून अशी, आणि कमळ सगळ्यात महत्त्वाचं, आणि निशिगंधाचे छोटे छोटे गजरे किंवा वेण्या खूप सुंदर होतं. तिथली ही घेतलेली क्लिप आहे. आणि घरी आल्यानंतर आम्ही आम्ही जी काही खरेदी केली होती तांब्या पितळ्याच्या बा वस्तूंची किंवा भांड्यांची, ती घरी आल्यानंतर काढलं आणि त्यावेळी केलेलं शूट आहे हे. तर त्यावेळी किमती सांगणं झालं नाही, तर आज सगळ्या वस्तूंच्या किमती सांगते मी. तर ह्या आहेत बघा घंटा, ज्या मंदिराच्या दोन्ही बाजूला लावण्यासाठी मी घेतल्यात. थोडंसं डिझायनर अशी घंटी घेतल्यात दोन्ही पण, प्लेन घंटी पण होती ह्यामध्ये आणि हे थोडंसं वेगळ्या डिझाईनच्या घेतल्या. तर ही एक घंटी मला अडीचशे रुपयाला बसली आणि प्लेन होती ती दोनशे रुपयाला होती. आणि ह्याची साखळी सहा फूट साखळी घेतलेली आहे, दोन्हीकडे तीन तीन फूट असं मेजरमेंट मी नेलं होतं माझ्या मंदिराचं, त्या पद्धतीनं मी सहा फूट साखळी, तर ही साखळी चारशे ऐंशी रुपयाला बसलेली आहे. नंतर हे कमल दिवे, हे कमल दिवे एकदम रिझनेबल बसले मला. एकशे वीस रुपये सांगितले होते त्यांनी, पण आम्ही शंभर शंभर रुपयाला असे सहा दिवे घेतले. नंतर हा आहे लोटा कलश किंवा लोटा म्हटलं जातं, हा देखील मला अडीचशे रुपयाला एक बसला. आणि ह्याचसोबत आहे जो दुसरा, जो देवाला स्नान घालण्यासाठी घेतला, हा देखील मला दोनशे पन्नास रुपयाला अगदी रिझनेबल रेटमध्ये, होलसेल रेटमध्ये बसलेला आहे. ह्याच्या किमती जर आपण आमच्या भागामध्ये पाहिल्या ना तर भरपूर आहेत, ह्याच्यापेक्षा जास्त किमती आहेत ह्याच्या. आणि हे आहे अगरबत्तीचं स्टँड, हे मला फक्त दीडशे रुपयाला बसलं, अगदी जाडजूड आहे. आणि ही आहे कर्पूर आरती करण्यासाठी, म्हणजे कापुराची आरती करण्यासाठी, हे मला शंभर रुपयाला बसलं. ही घंटी आहे, घंटी देखील मला एकशे वीस रुपयाला बसलेली आहे. हे आहे पंचारती, हे मला साडेतीनशे रुपयाला बसलं आहे. थोडंसं मोठं आहे आणि ह्याचा दांडा जो आहे तो सागवानी आहे त्यामुळे. आणि नंतर हे आहेत कुबेर दिवे, हे दिवे दीडशे रुपयाला एक, असे मला तीनशे रुपयाला दोन दिवे बसलेले आहेत. अगदी जाडजूड आहे आणि हा रेट जो आहे ना हा होलसेल रेट आहे. नंतर ही आहे गळती, गळतीचं स्टँड अगदी मजबूत आहे आणि गळतीचा वरचा लोटा देखील अगदी भरभक्कम आहे. ही मला तीनशे रुपयाला बसले. नंतर हा आहे अष्टलक्ष्मी दिवा, हा मला एक हजार रुपये सांगितले होते पण त्यांनी बिल करताना नऊशे रुपयाला लावलेला आहे. भरपूर मोठा आहे, भरपूर तेल देखील बसतं ह्या दिव्यामध्ये. आणि हे आहे वेगळ्या प्रकारचे समया, हे मला सहाशे रुपयाला एक, असं बाराशे रुपयाचे मी दोन घेतलेले आहेत.
आणि महालक्ष्मीची मूर्ती ही देखील मी तिथेच घेतली. अगदी आखीव रेखीव मूर्ती मिळाली, ही देखील मला नऊशे रुपयाला मिळालेली आहे. नंतर हे आहे ताट, हे मला साडेचारशे रुपयाला बसलेलं आहे. त्यानंतर हा आहे अष्टलक्ष्मी कलश, ज्याच्यासाठी आम्ही तब्बल एक तास फिरलो. तर हा कलश मला सोळाशे रुपयाला बसलेला आहे, अगदी रिझनेबल होलसेल भावामध्ये. आणि ह्या प्रत्येक बाजूला ना लक्ष्मीची मूर्ती आहे आणि हा आठ लक्ष्मीचा अष्टलक्ष्मी कलश आहे. ह्याचं पूजन आपण लवकरच शुक्रवारी करणार आहोत. त्यानंतर हे छाप हे घेण्यासाठी आम्ही मंडईमध्ये गेलो. हे मला रविवार पेठेमध्ये बसलं नाही. तर हे छोटे जे आहेत ते आहेत चाळीस रुपयाला आणि त्यापेक्षा थोडेसे मोठे आहेत ते साठ रुपयाला. ही जी साईज आहे ती साठ साठ रुपयाला मिळाली आणि मोठे आहेत ते परत दोनशे दोनशे रुपयाला काही मिळाले आणि त्यापेक्षा मोठे अडीचशे रुपयाला मिळालेले आहेत. असे भरपूर असे मी छाप देखील घेतलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे छाप होते, त्यातले मला जे हवे होते ते प्रत्येक छाप मी निवडून निवडून घेतलेले आहेत. अष्टलक्ष्मी रांगोळी देखील मला ऐंशी रुपयाला छाप बसलेला आहे. तुम्ही पाहताल साईजनुसार त्यांच्या किमती बदललेल्या आहेत. हे त्यांचं स्वतःचं घरचं होम प्रोडक्शन असल्यामुळं त्यांनी व्यवस्थित रिजनेबल रेटमध्ये लावलेलं आहे बरं का. आणि अशा सगळ्या वस्तूंची आपली खरेदी झालेली आहे. सगळे मी रेट देखील व्यवस्थित सांगितलेले आहेत, सगळे रेट लिहून आणले होते, फक्त त्यावेळेस मला सांगणं शक्य झालं नव्हतं. आवाज माझा त्यावेळेस खूपच बंद होता. आता देखील थोडी थोडी सुधारणा होती आहे, तरी ह्या व्हिडिओ केलेला आहे मी. आणि सगळ्या वस्तू आपल्या धाराशिवमध्ये जर घ्यायच्या म्हटल्या तर तसं तर ह्या वस्तू इथं मिळतच नाहीत, म्हणजे ह्या क्वालिटीच्या, आणि मिळाल्यास तर ह्याचे भाव तिथल्यापेक्षा भरपूर जास्ती आहेत ना, त्यामुळे मी तिथे जाऊन ह्या वस्तूंची खरेदी केलेली आहे. आता हे आहेत वस्त्र. तर हे वस्त्र तुळशीबागेचं जो एंट्रन्स आहे जिथं आपण फुलं घेतली होती ना तिथेच आम्हाला मिळालेले आहेत. तर ही जी मोठी साईज आहे ती मला साठ रुपयाला एक अशी बसली, अगदी रिजनेबल, ह्याची क्वालिटी अगदी छान आहे. त्यानंतर हे छोटे जे आहेत ते मला चाळीस चाळीस रुपयाला बसलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे कलर, वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन, जसे जशा माझ्या पूजा असतात त्या पद्धतीने मी घेतलेले आहेत. आणि ह्यामधील सगळ्यात छोटं जे चौरंग असतो ना छोटा, त्यावरती टाकण्याचं जे आसन आहे ते तर मला फक्त दहा दहा रुपयाच्या सेटमध्ये मिळालेलं आहे. आणि हा मी गणपतीसाठी पितांबर घेतला, तो देखील मला चाळीस रुपयाला बसलेला आहे. आणि हे दिवे जे दाखवायचे राहून गेले होते, हे दिवे अष्टलक्ष्मी कलश घेतला तिथे मला वेगळ्या प्रकारचे दिवे, शंखचक्र दिवा म्हणून दिसला, तो घेतला मी. तर हा दिवा देखील मला दोनशे रुपयाला जोडी मिळालेला आहे, अगदी रिजनेबल. आणि ह्याची पितळ जी पितळाची जी क्वालिटी आहे ना ती देखील अगदी फ्रेश आणि अगदी सुंदर आहे. थोडंसं जरी घासलं तरी लगेच स्वच्छ होतं.
असं ते पितळ देखील आहे आणि तुम्ही पाहताल अगदी चमकतंय ते पितळ. आणि वापरल्यानंतर देखील आता मी एकदा दोनदा वापरले आणल्यानंतर वापरल्यानंतर देखील हा अनुभव खूप चांगला आलेला आहे. लगेच स्वच्छ होतात आणि सगळ्या वस्तू अगदी व्यवस्थित छान अशा मला मिळालेल्या आहेत. नंतर हे जे वस्त्र आता विठ्ठल रुक्मिणीसाठी वगैरे मला हवे होते, जे तुळशीबागेमध्ये अवेलेबल झाले नाहीत. मग मोरया गोसावी म्हणून जो चिंचवडचा मोरया गोसावी मंदिर आहे तिथे हे सगळे वस्त्र अवेलेबल झाले अगदी रिजनेबल रेटमध्ये, फक्त शंभर शंभर रुपयामध्ये जोडी मिळालेली आहेत. आणि ह्याचा कपडा देखील खूप सुंदर आहे आणि माझ्या देवांना हे सगळे वस्त्र व्यवस्थित बसलेले आहेत. विठ्ठल लाला धोतर, नंतर रुक्मिणीला साडी, त्याचसोबत गणपती, अन्नपूर्णा माता, नंतर बाळकृष्ण, हे सगळ्या प्रकारचे वेगवेगळे वस्त्र घेतलेत. आता ह्यांच्या मेजरमेंटप्रमाणे मी माझ्याकडे प्रत्येक रंगाचा म्हणजे आपल्या वाराप्रमाणे कलरचा कपडा घेऊन मेजरमेंट देऊन शिवून घेणार आहे. तर असा हा व्हिडिओ. तिथे सगळ्या कलरचे अवेलेबल झाले नाहीत मला, तर तसे आठवड्यामध्ये जितके वार आहेत त्या वाराप्रमाणे सर्व कलर हवे होते, पण अवेलेबल झाले नाहीत. फक्त लाल आणि पिवळे असे दोनच रंगाचे तिथं वस्त्र अवेलेबल होते. आता आपण आपल्याला हवं त्या पद्धतीने हवा तो कपडा घेऊन ह्या मेजरमेंटप्रमाणे वस्त्र वाराप्रमाणे शिवून घेणार आहोत. तर सुंदर असे आपले सगळ्या वस्तू आपल्याला मिळालेल्या आहेत. आणि आता आपण रोज दैनंदिनीमध्ये त्याचा वापर कसा करतो त्याचे रोज व्हिडिओ येत आहेत आणि कोणत्या कोणत्या पूजेसाठी आपण वस्तू वापरलेल्या आहेत त्याचे देखील आपण व्हिडिओ रोज करत आहोत. तर असाच उद्याचा देखील व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण संकल्पित गुरुवारामधला आपला आहे उद्या पाचवा गुरुवार, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ चुकवू नका. आपली स्वामींची पूजा कशी होते किंवा संकल्पित गुरुवारामध्ये सेवेमध्ये काय काय करावं लागतं किंवा मी काय करते हे मी उद्या सांगत असते किंवा करत असते. तर तो खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे उद्याचा, त्यामुळे चुकवू नका. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा आणि शेजारची बेलघंटा देखील क्लिक करा, म्हणजे नवीन आलेला व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसोबत, नवीन माहितीसोबत आणि नवनवीन अशा रेसिपीसोबत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.